दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत पुन्हा एकदा मोदी लाटेचा करिश्मा दिसलेला होता आणि भारतीय जनता पक्ष पूर्ण बहुमताने सत्तेवरती आला. अशाच परिस्थितीमध्ये पुढं दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकांचा बिगुल वाजला आणि त्यावेळी दिल्लीमध्ये एक मुलाखत सुरू होती आणि बोलत होते तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. इंडिया टुडे कॉन्क्लेव्ह असं तो कार्यक्रम होता आणि त्यामध्ये देवेंद्र फडणवीस हे असं म्हटलेले होते की शरद पवार यांच्या राजकीय पर्वाचा अंत झालेला आहे, अस्त झालेला आहे, म्हणजे शरद पवार की राजनीती का इरा समाप्त हो गया, अशा पद्धतीचं एक स्टेटमेंट होतं आणि याची फार मोठ्या प्रमाणात त्या काळामध्ये चर्चा झाल्याचं दिसून आलं. अशा परिस्थितीमध्ये दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकांचा निकाल काय लागणार याचंच आता उत्सुकता सर्वांना होती. मात्र त्यावेळी शरद पवार यांना अचानक एक ईडीची नोटीस येते आणि त्यानंतर मात्र शरद पवार राजकारणाचं पूर्णपणे जे काही नॅरेटिव्ह होतं ते पूर्णपणे बदलतात आणि शरद पवार असं म्हणतात की मी ईडी ऑफिसला स्वतः जाणार आहे. आणि यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणानं जो काही एक वेगळा मोड घेतला, एक वेगळं वळण घेतलं, याची मात्र चर्चा अगदी देशभरामध्ये झाली. आणि या दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकांच्या प्रचाराची इतिश्री झाली ती म्हणजे सातारच्या पावसातल्या सभेतनं. आणि यावेळी शरद पवारांची ही जी काही पावसातली सभा झालेली होती ती प्रचंड गाजली आणि संपूर्ण दोन हजार एकोणीसचं राजकारणच बदलून गेलं. त्या विधानसभा निवडणुकांचा निकाल सुद्धा बदलला. पुढं काय झालं तर देवेंद्र फडणवीस जे म्हटले होते मी पुन्हा येईन, त्या देवेंद्र फडणवीसांना चक्क विरोधी बाकावरती बसावं लागलं, विरोधी पक्षनेता म्हणून काम करावं लागलं आणि सत्तेमध्ये आली महाविकास आघाडी. भारतीय जनता पक्षाच्या एकशे बावीस वरून एकशे पाच वरती जागा आलेल्या होत्या आणि भारतीय जनता पक्ष हा सर्वात मोठा पक्ष असला तरी त्याला विरोधी बाकावरती बसावं लागलं. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांच्या एक गोष्ट मात्र लक्षात आली असावी की शरद पवार यांना थेट टार्गेट करणं, त्यांना थेट अंगावर घेणं हे मोठं जिकिरीचं ठरू शकतं. कारण शरद पवार यांचा जो काही महाराष्ट्राच्या राजकारणातला जो ब्रँड आहे त्याला धक्का लावणं, थेटपणे पवारांना अंगावर घेणं हे झेपणार नाही, अशा पद्धतीचा कदाचित अंदाज देवेंद्र फडणवीसांना आला असावा. आणि नंतरच्या काळामध्ये मात्र त्यांनी तातडीनं काही बदल त्यांच्या राजकारणामध्ये केल्याचं दिसून येतं. आणि पवारांना डॅमेज करण्यासाठी त्यांनी नेमकी कोणती रणनीती आखली आणि ती आता यशस्वी सुद्धा ठरताना कशी दिसतीये, गेल्या पाच वर्षामध्ये, गेल्या दहा वर्षामध्ये राजकीय पट नेमका कशा पद्धतीने बदललेला आहे आणि येत्या काळामधले पाच वर्षातलं, पुढच्या पाच वर्षातलं राजकारण नेमकं काय पद्धतीचं असू शकतं आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या पवार विरुद्ध फडणवीस या दोघांच्या राजकारणामध्ये नेमकं सध्या जिंकतंय कोण आणि आघाडीवर कोण आहे, पिछाडीवर कोण आहे, हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. नमस्कार, मी कैलास, आपण पाहत आहात विषयच भारी. तर मंडळी, आपण सुरुवातीलाच पाहूया की शरद पवार आणि देवेंद्र फडणवीस यांची राजकीय कारकीर्द नेमकी कशी आहे आजपर्यंतची. तर शरद पवार हे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली पोलोदचा एक प्रयोग त्यांनी केलेला होता आणि तत्कालीन जे वसंतदादा पाटील मुख्यमंत्री होते ते सरकार त्यांनी पाडलं असल्याचं सांगितलं जातं आणि त्यानंतर ते मुख्यमंत्री झाले. अगदी सर्वात तरुण मुख्यमंत्री म्हणून ते पुढे आले, अडतीसाव्या वर्षी ते मुख्यमंत्री झाले आणि यानंतर पवार यांचं एक राजकारण महाराष्ट्राच्या राजकारणात गेले अगदी पाच दशकं सुरू असल्याचं दिसून येतं. या दरम्यान अगदी ते चार वेळा मुख्यमंत्री झाले, एकदा केंद्रामध्ये संरक्षण मंत्री झालेले होते नरसिंह राव पंतप्रधान असताना. अगदी त्यानंतर त्यांनी नव्याण्णव साली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा नवीन पक्ष स्थापन केला आणि हा पक्ष नव्याण्णव ते दोन हजार चौदा अशा प्रकारे पंधरा वर्ष राज्यामध्ये सत्तेमध्ये राहिला. तसंच ते दोन हजार चार ते दोन हजार चौदा या दरम्यान ते केंद्रामध्ये कृषी मंत्री सुद्धा होते. त्यामुळे शरद पवार यांचं एकंदरीत राजकारण जर पाहिलं तर राजकारणासोबतच त्यांचा क्रीडा क्षेत्र असेल, यासोबतच सहकार क्षेत्र असेल, शेतीचं क्षेत्र असेल आणि सांस्कृतिक क्षेत्र असेल याच्यामध्ये सुद्धा एक मोठा दबदबा दिसून येतो आणि त्यांचं राजकारण हे महाराष्ट्रामध्ये एक सर्वव्यापी राजकारण म्हणून ओळखलं जातं. दुसऱ्या बाजूला देवेंद्र फडणवीस हे सुरुवातीच्या काळामध्ये त्यांनी कायद्याचं शिक्षण घेतलेलं होतं आणि नंतर ते सर्वात तरुण महापौर म्हणून निवडून आलेले होते नागपूर महानगरपालिकेवरती आणि नंतरच्या काळामध्ये भारतीय जनता पक्ष, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असा त्यांचा एक जो कामाचा परीघ राहिलेला होता. यानंतर ते आमदार झाले आणि अगदी दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकांपूर्वी ते भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष सुद्धा होते. यानंतर दोन हजार चौदा साली अचानक त्यांची महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी निवड झाली आणि ही निवड खरं तर एक धक्कादायक होती आणि एक लोकनेता असलेला नेता शरद पवारांकडे पाहिलं जातं, तर दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पक्ष आणि मोदी सरकारचा जो काही करिश्मा होता केंद्रामध्ये, याच्यानंतर देवेंद्र फडणवीस यांचा महाराष्ट्राच्या राजकारणात उदय झाल्याचं दिसून आलं दोन हजार चौदा साली आणि यानंतर फडणवीसांचं सुद्धा एक प्रकारचं राजकारण या महाराष्ट्रात सेट होताना दिसून येतं. आता दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकांचा आपण जो उल्लेख मगाशी केला, याच वेळी आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुका महत्त्वाच्या यासाठी आहेत कारण त्यावेळी थेटपणे मुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस विरुद्ध शरद पवार असा सामना झालेला होता आणि ही एकच निवडणूक अशी आहे ज्यावेळी या दोघांमध्ये थेट सामना आपल्याला दिसून येतो. आधी सांगितल्यानुसार थेट शरद पवारांना अंगावर घेतलं तर पवार आपल्याला जड जाऊ शकतात याचा अंदाज फडणवीसांना या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये आल्याचं दिसून येतं. विशेषतः ज्या पद्धतीनं ईडीची नोटीस शरद पवारांना पाठवण्यात आली, यासोबतच कुस्तीवरून सुद्धा त्यावेळी एक वाद झालेला होता आणि खरा पैलवान कोण किंवा मोठा पैलवान कोण अशा प्रकारचा एक वाद दिसत होता आणि यावरती शरद पवार असं म्हटलेले होते की अगदी मी चाळीस वर्ष कुस्तीगीर परिषदेचा अध्यक्ष आहे आणि मी कुस्ती अशांशी करत नाही आणि ह्या टीकेची फार मोठी चर्चा त्या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान झालेली होती आणि याचा सुद्धा परिणाम कुठंतरी फडणवीसांच्या इमेजवरती झाला आणि कुठंतरी शरद पवारांचं राजकारण संपलेलं आहे, त्यांचं राजकीय पर्वाचा अस्त झालेला आहे असे म्हणणारे फडणवीस हे एकशे बावीस वरून एकशे पाच वरती आलेले होते विधानसभेच्या अंकगणितामध्ये आणि याचाच कुठंतरी फटका त्यांना बसल्याचं दिसून आलं आणि त्यानंतरच्या काळामध्ये युती तुटली आणि महाविकास आघाडीची निर्मिती झाली आणि जे काही अरिथमॅटिक पवारांनी जुळवून दाखवलं यानंतर अक्षरशः देवेंद्र फडणवीसांवरती विरोधी पक्षनेता म्हणून काम करण्याची नामुष्की आली आणि अगदी सुरुवातीच्या सहा महिन्यात आपण देवेंद्र फडणवीस यांची देहबोली जरी पाहिली तरी त्यांच्या देहबोलीवरूनच लक्षात येत होतं की फडणवीसांवरती कुठंतरी पवारांची जी काही कडी केलेली होती त्यांनी ती यशस्वी ठरलेली होती आणि देवेंद्र फडणवीसांच्या राजकारणाचा कुठंतरी खच्चीकरण सुद्धा त्या काळात झाल्याचं दिसून आलं.
मात्र यानंतर मात्र देवेंद्र फडणवीस हे शांत बसले नाहीत आणि त्यांनी अगदी अलीकडे मान्य सुद्धा केलेलं आहे की आम्ही पक्ष फोडले म्हणून. आणि अशा प्रकारे दोन पक्षांना सुरुंग लावण्यात सुद्धा यश आलं. अर्थात याच्या पाठीमागं केंद्रातली भाजपची सत्ता कारणीभूत असल्याचा आरोप विरोधकांकडून केला जातो आणि भारतीय जनता पक्षानं चौकशी यंत्रणांचा गैरवापर केल्याचा आरोप याबाबतीत विरोधक करताना दिसून येतात. मात्र या पातळीवरती भाजपा आणि विशेषतः देवेंद्र फडणवीसांचं राजकारण मात्र यशस्वी झाल्याचं दिसून येतं. आणि एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेमध्ये फूट पाडणं असेल आणि नंतरच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अजित पवार यांच्या माध्यमातून फूट पाडणं असेल, हे जे काही राजकीय डाव खेळले गेले हे कुठंतरी पवारांचा जो काही ब्रँड आहे तो मोठ्या प्रमाणात खच्चीकरण त्याचं झाल्याचं दिसून आलं. तर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीनंतर फडणवीसांना पक्का एक अंदाज आल्याचं दिसून येतं की पवारांना थेटपणे भिडायचं नाही, तर पवारांचा जे काही राजकारण आहे त्याच्या मुळावरती घाव घालायचा असेल तर पवारांच्या ताकदीचा अंदाज व्यवस्थित घेतला पाहिजे. आणि नंतरच्या काळामध्ये देवेंद्र फडणवीसांनी त्या पद्धतीने त्यांची रणनीती आखल्याचं दिसून येतं. आता सध्याच्या राजकारणामध्ये आपण जर पाहिलं तर पवारांवरती टीका करताना फडणवीस दिसतात का, तर अजिबात दिसत नाहीत, थेटपणे टीका करत नाहीत. तर दुसऱ्या बाजूला त्यांचे जे काही सहयोगी आमदार आहेत, सहकारी आमदार आहेत त्यांच्या पक्षाचे, विशेषतः गोपीचंद पडळकर असतील यांच्यासारखे नेते असतील, यासोबतच आता ओबीसी समाजाचे सुद्धा नेते पवारांवरती अत्यंत मोठ्या प्रमाणात टोकदार टीका करताना दिसून येतात. त्यामुळे कुठंतरी फडणवीस हे पवारांना डॅमेज तर करतायत, मात्र थेटपणे अंगावर घेताना दिसून येत नाहीत. पवारांचं जे काही आता एक राजकीय परवलीचा शब्द झालेला आहे कार्यक्रम करायचा, तर हा पवारांचा कार्यक्रम हा परस्पर केला जातोय आणि यामध्ये फडणवीस यशस्वी सुद्धा होताना दिसून येत आहेत आणि फडणवीसांच्या राजकारणाचं हेच आजचं गमक आहे असं आपण म्हणू शकतो. आता दोन हजार चोवीसच्या ज्या निवडणुका झाल्या याच्यामध्ये सुद्धा फडणवीसांनी थेटपणे शरद पवारांना कुठंतरी टार्गेट केलंय असं दिसलं नाही, तर या उलट शिंदे आणि अजित पवार यांचा अत्यंत चांगल्या पद्धतीनं वापर करून घेण्यात आला आणि फडणवीसांनी या दोन उपमुख्यमंत्री जे सध्याचे आहेत यांच्या माध्यमातूनच शरद पवारांचं जे काही एकंदरीत राजकारण आहे याला सुरुंग लावल्याचं दिसून येतं. एका बाजूला आपण आता आपल्याला हे पाहावं लागेल की पवारांचं शक्तिस्थळ आहे याच्यावरती मात्र फडणवीसांनी चांगल्या पद्धतीनं घाव घालण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि जे काही राजकारणामध्ये गरजेचं असतं की विरोधकाची जी काही गंडस्थळं असतात याच्यावरतीच घाव घातला जातो आणि याच्यामध्ये फडणवीसांना यश येताना दिसून येत आहे. आपण आता इथून पुढे हेच पाहायचं आहे की फडणवीसांचे जे नेमके घाव आहेत ते पवारांच्या नेमक्या कुठल्या कुठल्या विषयांवरती झालेले आहेत. आता आपण पुढे हेच थोडक्यात पाहायचं आहे की पवारांच्या कोणत्या शक्तिस्थळांवरती फडणवीसांनी घाव घातलेले आहेत आणि त्यामुळं शरद पवारांचं राजकारण सध्या अडचणीत कशा पद्धतीने आलेलं आहे. तर सुरुवातीला आपण हे पाहू शकतो की मराठा केंद्रित बहुजन राजकारण जे म्हणतो याला कुठेतरी सुरुंग लागल्याचं दिसून येतं. शरद पवारांच्या राजकारणाचा एक जर बेस आपण पाहिला नव्वदी नंतर सुद्धा, तर मंडलचं एक जे काही वातावरण वारं आलेलं होतं राज्यामध्ये, यानंतर ओबीसी आरक्षणाचा मुद्दा अजेंड्यावर आलेला होता आणि शरद पवारांनी त्यानंतर सोशल इंजिनिअरिंग मोठ्या प्रमाणात केलं. मराठा नेते हे जरी केंद्रस्थानी असले तरी यांच्यासोबतच ओबीसी समुदायातील नेते सुद्धा आघाडीवर असायचे राष्ट्रवादीमध्ये. यामध्ये छगन भुजबळ असतील, जितेंद्र आव्हाड असतील, नंतरच्या काळामध्ये धनंजय मुंडे असतील, नवाब मलिक, हसन मुश्रीफ, सुनील तटकरे अशी वेगवेगळ्या जात समूहातली माणसं ही शरद पवारांनी जोडलेली होती आणि याच माध्यमातून शरद पवारांनी जो सोशल इंजिनिअरिंगचा फॉर्म्युला दिलेला होता राज्याला, हा यशस्वी देखील ठरलेला होता आणि तब्बल पंधरा वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा काँग्रेस सोबत सत्तेमध्ये राहिला राज्याच्या. आणि या राजकारणाला कुठंतरी अलीकडच्या राजकारणामध्ये सुरुंग लागल्याचं दिसून येतं आणि फडणवीस या पातळीवरती यशस्वी सुद्धा झालेले आहेत. आणि हे कशा पद्धतीनं घडवण्यात आलंय हे सुद्धा आपण पाहूया. मात्र एक आपल्या लक्षात येईल की सुरुवातीचं पवारांचं राजकारण आहे याच्यामध्ये मराठा हा जरी केंद्रस्थानी असला तरी बहुजन राजकारणाचा एक त्याला वलय होतं, सर्व व्यापी होतं ते राजकारण. आणि हे राजकारण अलीकडच्या काळामध्ये कुठंतरी हा फॉर्म्युलाच यशस्वी ठरताना दिसत नाही. याच्यामध्ये मराठा ओबीसी जो वाद आहे हा मोठ्या प्रमाणात कारणीभूत असल्याचं दिसून येतं. पूर्वी आपल्या लक्षात येत असेल की ग्रामीण भागामध्ये सुद्धा जे काही काँग्रेस राष्ट्रवादीचे जे काही नेते असायचे, पुढारी असायचे, हे सुद्धा कुठंतरी मराठा समाजातले असले तरी सुद्धा बहुजन ओबीसी समाज सुद्धा त्यांची नेतृत्व जे होतं ते मान्य करायचा. मात्र अलीकडच्या काळामध्ये मराठा ओबीसी ही दरी ग्रामीण भागामध्ये सुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढल्याचं दिसून येतं. कुठंतरी मराठा समाजाचं जे डॉमिनेशन होतं, वर्चस्व होतं आणि सर्व मान्यता होती मराठा समाजाच्या नेतृत्वाला, ही कुठंतरी अलीकडच्या काळामध्ये खचताना दिसून येते आणि मराठा समाज आणि इतर समाज ह्याच्यामध्ये कुठंतरी दरी वाढताना दिसून येते. आणि याचा परिणाम जसा मराठा समाजाच्या राजकारणावरती होतोय तसाच तो काँग्रेस, राष्ट्रवादी आणि विशेषतः शरद पवार यांच्या राजकारणावरती सुद्धा होताना दिसून येतोय. आता मराठा फोर्स ज्या पद्धतीनं डॅमेज व्हायला लागलाय महाराष्ट्राच्या राजकारणातून, त्याच पातळीवरती आपल्याला असं दिसून येतं की ओबीसींचं कन्सोलिडेशन मोठ्या प्रमाणात व्हायला लागलंय आणि ओबीसी राजकारणाला महत्त्व येत्या काळात महाराष्ट्रात वाढताना दिसून येतंय आणि याचा फायदा कुठंतरी देवेंद्र फडणवीस यांना होईल अशा पद्धतीच्या शक्यता आता निर्माण होताना दिसून येत आहेत. तर दुसऱ्या बाजूला आपण पाहू शकतो की शरद पवार असेल किंवा काँग्रेस असेल यांची सध्याची अवस्था या मराठा ओबीसी जो काही आरक्षणाचा वाद आहे याच्यामध्ये घर का न घाट का अशी झाल्याचं दिसून येतं. अगदी शरद पवार यांच्या माध्यमातून त्यांच्या पक्षानं गेल्या काही महिन्यांपूर्वी एक मंडल यात्रा सुद्धा काढलेली होती. त्याचा प्रतिसाद कसा होता याच्यावरती चर्चा आपल्याला करता येईल. मात्र त्यांनी जो काही प्रयत्न केलेला होता आणि सध्या मराठा आरक्षणाचा जो वाद आहे या ठिकाणी सुद्धा सुप्रिया सुळे यांच्या अगदी गाडीवरती पाण्याच्या बाटल्या सुद्धा फेकण्यात आलेल्या होत्या. त्यामुळे मराठा आरक्षणाचा मुद्दा असेल किंवा ओबीसी आरक्षण या दोन्ही ठिकाणी शरद पवार हे वजा होताना दिसतात. अगदी महाविकास आघाडी या दोन्ही मुद्द्यांवरती कुठंतरी पिछेहाट त्यांची झाल्याचं दिसून येतं, बॅकफूटवर असताना दिसून येते. आणि दुसऱ्या बाजूला मराठा आणि ओबीसी समाजाला भारतीय जनता पक्ष देवेंद्र फडणवीस हे चांगल्या पद्धतीनं हँडल करत आहेत, टॅकल करत आहेत असं दिसून येतं. मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न आम्हीच सोडवला असं देवेंद्र फडणवीस हे सातत्यानं सांगत असतात. अगदी दोन हजार अठरा साली जे काही गायकवाड आयोग नेमलेला होता आणि त्या माध्यमातून जे दहा टक्के एस सी बी सीचा जो कोटा दिलेला होता हा आरक्षणाचा कोटा सुद्धा फडणवीसांनीच दिल्याचं सांगितलं जातं. आणि यासोबतच नंतरच्या काळामध्ये जे गेल्या वर्षी दहा टक्के आरक्षण देण्यात आलं एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना, हे सुद्धा महायुतीनं दिलं आणि आता सुद्धा हैदराबाद गॅझेटियर लागू करण्याचा निर्णय सुद्धा आम्हीच घेतला, हे देवेंद्र फडणवीस सांगतायत. आणि मराठा समाजाला न्याय आम्हीच दिलेला आहे, देऊ शकतो. आणि पवार असतील किंवा काँग्रेस असेल यांनी आजपर्यंत काय केलं असा प्रश्न सुद्धा तो विचारताना ते दिसून येतात. दुसऱ्या बाजूला देवेंद्र फडणवीस असंही सांगताना दिसून येतात की भाजपाचा डीएनए हा ओबीसी समाजाचा आहे आणि ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही याची नक्की काळजी घेतली जाईल, अशा पद्धतीचं आश्वासन सुद्धा ते ओबीसी समाजाला देताना दिसून येतात. अगदी एक नागपूरमध्ये आता मध्यंतरी उपोषण सुरू होतं तायवाड्यांचं, हे उपोषण सोडत असताना सगळ्या त्यांच्या जवळपास बहुतांश मागण्या मान्य करून देण्यात आलेल्या होत्या. आणि अशा प्रकारे मराठा आणि ओबीसी हे दोन्ही समुदाय चांगल्या पद्धतीनं टॅकल करण्याचं काम सध्या भारतीय जनता पक्ष करत असताना दुसऱ्या बाजूला शरद पवार मात्र या पातळीवरती किंवा महाविकास आघाडी मात्र या पातळीवरती कुठंतरी बॅकफूटवरती गेल्याचं दिसून येतं. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ओबीसींचं जे काही कन्सोलिडेशन करण्यात यश मिळालंय भाजपनं, यासोबतच ते गरजेपुरता मराठा समाजाला सुद्धा जोडून घेण्यात यशस्वी ठरल्याचं दिसून येतं. शरद पवार यांची जी काही प्रतिमा होती मराठा स्ट्रॉंगमॅन, त्यामुळे मराठा समाजामध्ये पूर्णतः ॲक्सेस फडणवीसांना किंवा भारतीय जनता पक्षाला मिळेल अशी शाश्वती नव्हती, खात्री नव्हती. मात्र ज्या पद्धतीनं दोन हजार चौदा नंतर दोन हजार एकोणीस नंतर मराठा नेते आयात करण्यात आले भारतीय जनता पक्षामध्ये आणि शरद पवारांचे अनेक शिलेदार फोडण्यात आले. अगदी याच्यामध्ये काय कमी पडत होतं म्हणून की काय, अगदी शिवसेनेमध्ये फूट पाडण्यात आली आणि एकनाथ शिंदेसारखा एक महत्त्वाचा मोहरा भारतीय जनता पक्षानं फडणवीसांनी खेचून आणला. दुसऱ्या बाजूला शरद पवारांचेच पुतणे अजित पवार यांना सुद्धा फोडण्यामध्ये यश आलं आणि ते सुद्धा आज महायुतीचे घटक असल्याचं दिसून येतं. त्यामुळं एका बाजूला ओबीसींचं कन्सोलिडेशन करणं, आपल्या पाठीशी ओबीसी ताकद मोठ्या प्रमाणात उभा करून घेणं आणि दुसऱ्या बाजूला मराठा समुदायाचे नेते सुद्धा सोबत घेणं, अशा प्रकारची एक दुहेरी रणनीती आज फडणवीसांची दिसते आणि त्याच्यामध्ये फडणवीसांना यश सुद्धा आल्याचं दिसून येतं. आता तिसरा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आपण असं सांगू शकतो, जे शरद पवारांचं जे काही शक्तिस्थळ आहे त्याच्यावरती घाव घालण्यात आला, याच्यामध्ये सहकार क्षेत्र आणि क्रीडा क्षेत्र असेल आणि सांस्कृतिक राजकारणाचा जो काही पवारांचा अवकाश होता हा सुद्धा कुठंतरी आता टार्गेटवरती घेतल्याचं दिसून येतं. म्हणजे शरद पवारांची प्रतिमा आपण जर पाहिली तर फक्त राजकीय नेते अशी कधीच नव्हती, ते सहकार क्षेत्रामधील अत्यंत जाणकार नेते म्हणून ओळखले जातात. यासोबतच कृषी क्षेत्र असेल, क्रीडा क्षेत्र असेल आणि सांस्कृतिक क्षेत्रातली त्यांची समज सुद्धा अगदी वाखाणण्याजोगी असल्याचं दिसून येतं. शरद पवारांचं वाचन किती प्रचंड आहे किंवा त्यांचा व्यासंग किती चांगला आहे वाचनाच्या बाबतीतला आणि सर्वच क्षेत्रांमधली त्यांना जाण कशा पद्धतीनं आहे हे अनेकदा याचे दाखले दिले जातात. अगदी शरद पवारांचा जे काही क्रीडा क्षेत्रातलं योगदान असेल, अगदी क्रिकेटच्या क्षेत्रामध्ये असेल आणि ते बी सी सी आयचे अध्यक्ष होते, यासोबतच आंतरराष्ट्रीय क्रिकेट बोर्डाचे सुद्धा ते अध्यक्ष होते आणि यासोबतच ते कुस्ती परिषद जे आहे महाराष्ट्राची ह्याचे तब्बल चाळीस वर्ष अध्यक्ष होते असंही सांगितलं जातं आणि त्या क्षेत्रामध्ये त्यांचा जो काही दबदबा होता हा सुद्धा अनेकदा चर्चेचा विषय असतो.
अशा परिस्थितीमध्ये आता कुस्ती या क्षेत्राचा जर आपण विचार केला तर आज महाराष्ट्रामध्ये दोन कुस्तीगीर परिषदा आहेत. एक आहे खासदार तडस यांच्या नेतृत्वाखालील, तर दुसऱ्या बाजूला पवारांच्या नेतृत्वाखालील सुद्धा एक कुस्तीगीर परिषद आहे. त्यामुळं यासोबतच सांस्कृतिक क्षेत्रामध्ये सुद्धा कुठंतरी फडणवीस असतील किंवा भारतीय जनता पक्ष असेल किंवा त्यांच्या विचारसरणीची माणसं आहेत यांचा कुठंतरी हस्तक्षेप आपल्याला दिसून येतो. आजचंच आपण उदाहरण जर घेतलं तर अखिल भारतीय जे साहित्य संमेलन असतं त्याच्या अध्यक्षपदी निवड झालेले विश्वास पाटील हे आता कुणाशी निगडीत आहेत किंवा कुणाच्या जवळचे मानले जातात हे आता महाराष्ट्राला नव्यानं सांगण्याची गरज नाही. मात्र प्रत्येक क्षेत्रामध्ये आपली माणसं सेट करण्याचा जे काही पवारांचा पूर्वीचा पॅटर्न होता तोच पॅटर्न आता फडणवीस चांगल्या पद्धतीनं राबवत असल्याचं दिसून येतं. दुसऱ्या बाजूला महाराष्ट्राच्या सांस्कृतिक प्रवाहामध्ये एक अत्यंत महत्त्वाचं क्षेत्र समजलं जाणारं वारकरी क्षेत्रामधील काही लोक सुद्धा आज शरद पवारांवरती टीका करताना दिसून येतात, अगदी प्रखर टीका करतात. त्यामुळं राजकारण असेल, सहकार क्षेत्र असेल, यासोबतच क्रीडा, संस्कृती, अगदी वारकरी परंपरांचं क्षेत्र असेल, या प्रत्येक ठिकाणी पवारांना वजा करण्याची एक स्ट्रॅटेजी, रणनीती आखल्याचं दिसून येतं आणि त्या पातळीवरती पवार कुठेतरी बॅकफुटवर जाताना दिसून येतात. आणि आता उल्लेख केलेल्या या सर्वच क्षेत्रांमधील पवार ब्रँडचं खच्चीकरण करणं हाच कुठंतरी देवेंद्र फडणवीस यांच्या उदयाचा एक पाया असल्याचं दिसून येतं. आता आपल्या अजून एक गोष्ट लक्षात आली पाहिजे, ती म्हणजे येत्या काळामध्ये किंवा पुढच्या पाच वर्षाचं राजकारण जर आपण पाहायचं म्हटलं तर नेमकं आता आपल्याला काय दिसतं, चित्र काय दिसतं हे जर आपल्याला पाहायचं असेल तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे सध्या जे काही मराठा ओबीसी ध्रुवीकरण मोठ्या प्रमाणात महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दिसतंय याच्यावरती शरद पवारांना मार्ग काही काढता येतो का? आणि ते जुनं त्यांचं जे काही आधीचं सोशल इंजिनिअरिंग होतं आणि ज्या पद्धतीनं ते बेरजेचं राजकारण करायचे, मराठा प्लस ओबीसी हे राजकारण त्यांना येत्या काळामध्ये जुळणार का, हे आता महत्त्वाचं आहे. आणि जर ह्याच्यामध्ये पवारांना यश आलं तरच ते देवेंद्र फडणवीस यांना कुठंतरी एक प्रत्युत्तर देऊ शकतात असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आणि बहुजनवादी राजकारणाला ज्या पद्धतीनं सुरुंग लागलेला आहे या राजकारणाची दुरुस्ती शरद पवारांना करणं शक्य आहे का हे सुद्धा येत्या काळात पाहावं लागेल. आणि ते जर करू शकले तरच देवेंद्र फडणवीस यांना कुठंतरी एक चांगल्या प्रकारे ते विरोध करू शकतात असंच दिसतंय. आणि यासोबतच शरद पवारांचा एक अजून एक त्यांचं जे काही ड्रॉबॅक म्हणू शकतो तर तो म्हणजे शरद पवारांच्या नंतर त्यांच्या पक्षामध्ये किंवा त्यांच्या पुढं एक तयार झालेली नवीन पिढी आपल्याला कुठंतरी दिसत नाही. महत्त्वाचं म्हणजे सांस्कृतिक अवकाश जो शरद पवारांचा आहे यासोबतच त्यांचं प्रत्येक क्षेत्रामध्ये ज्या पद्धतीचा वावर आहे याला कुठंतरी एक चांगल्या पद्धतीने नवं नेतृत्व पुढे येणं आवश्यक होतं. मात्र आजच्या घडीला सुद्धा पवारांच्या तोडीचा नेता नव्यानं तयार झालेला नाही किंवा त्यांची जागा कोणी घेऊ शकेल का असा सुद्धा प्रश्न आहे. म्हणजे अगदी काही दिवसांपूर्वी, काही महिन्यांपूर्वीचा एक व्हिडिओ आपल्याला आठवत असेल की शरद पवारांना असं विचारलेलं होतं, विशेषतः पक्ष फुटल्यानंतर राष्ट्रवादी त्यांना असं विचारण्यात आलेलं होतं की तुमच्यानंतर कोण, त्यावेळी त्यांनी हातावर करून सांगितलेलं होतं की शरद पवार.
त्यामुळे आता फक्त हे राजकीय उत्तर म्हणून किंवा प्रसारमाध्यमांना दिलेलं उत्तर म्हणून एक ठीक आहे, मात्र शरद पवार यांच्यानंतर त्यांच्या पद्धतीचं किंवा त्यांच्या फटडीतलं राजकारण करणारा पुढचा नेता कोण असा प्रश्न आजही आपल्याला अनुत्तरित दिसतो आणि ही गोष्ट शरद पवारांना बॅकफुटवर नेणारी आहे असंच आता म्हणावं लागतंय. आता पुढील काळामधील राजकारण कसं असेल याच्यावरती अजून एक परिणाम करणारा महत्त्वाचा घटक म्हणजे केंद्रातील सत्तेचं राजकारण जे आहे ते कशा पद्धतीने बदलतं. सध्या केंद्रामध्ये नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील एन डी एचं सरकार असलं तरी त्याच्या जागा कुठंतरी कमी आलेल्या आहेत. पूर्वी जे काय आधीचं सरकार होतं दोन हजार एकोणीसचं, याच्यामध्ये तीनशे तीन जागा होत्या भारतीय जनता पक्षाच्या आणि आता दोनशे चाळीस आहेत, म्हणजे जवळपास त्रेसष्ट जागांचं कुठंतरी तूट तयार झाल्याचं दिसून येतं. आणि आता अशा प्रकारे जर हे वातावरण राहिलं आणि राहुल गांधी यांचा करिश्मा जर केंद्रीय पातळीवरती दिसू लागला, दिल्लीमध्ये विरोधी पक्षनेता म्हणून राहुल गांधी यांचं जे काय आता सध्याचं काम आहे हे कुठंतरी उजवं ठरताना दिसून येतं आणि बिहारच्या निवडणुकांचा निकाल आता कसा येतो हे आपल्याला पाहावं लागेल. मात्र राहुल गांधी यांचा जर करिश्मा पुन्हा एकदा जर केंद्रामध्ये दिसू लागला आणि भारतीय जनता पक्षाच्या सत्तेला जर धोका उत्पन्न झाला तर मात्र राज्यातील समीकरणं सुद्धा मोठ्या प्रमाणात बदलताना दिसून येतील आणि केंद्रातील समीकरणं जर झपाट्यानं बदलली तर मात्र राज्याच्या राजकारणावरती त्याचा मोठा परिणाम दिसू शकतो असं सुद्धा आता भाकीत वर्तवण्यात येत आहे. तर मंडळी, पवार विरुद्ध देवेंद्र फडणवीस या गेल्या दहा वर्षातील राजकारणाचा आपण थोडक्यात धांडोळा देखील घेतला आणि येत्या पाच वर्षामध्ये राजकारण नेमकं कशा पद्धतीनं असेल हे सुद्धा पाहिलं. तसेच देवेंद्र फडणवीस यांनी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकांमध्ये शरद पवार यांना थेट अंगावरती घेतल्यानंतर त्याचे काय परिणाम झाले आणि फडणवीसांनी नंतरच्या काळामध्ये रणनीती कशा पद्धतीने बदलली आणि त्याच्यामध्ये त्यांना यश देखील काही प्रमाणात आल्याचं दिसून येतं. आणि पुढच्या काळामध्ये शरद पवार हे सध्याचा जो काही वाद आहे मराठा विरुद्ध ओबीसी ह्याच्यामध्ये कशा पद्धतीने हस्तक्षेप करू शकतात आणि तो जर त्यांना करता आला तरच ते फडणवीसांना टॅकल करू शकतात, अशा प्रकारचं एक आपण आता एक मत व्यक्त केलं. हे एकंदरीत विश्लेषण तुम्हाला नेमकं कसं वाटलं? यासोबतच पवार वर्सेस फडणवीस या राजकारणाचा पुढचा अंक कसा असेल आणि यामध्ये नेमकी कोणाची सरशी होईल, तुम्हाला नेमकं काय वाटतं खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ, हे विश्लेषण जर आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच विशेष भारीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. विशेष भारीचं Facebook page Vishaych Bhari F B follow करायला विसरू नका. धन्यवाद.